मंडळी, राज्याच्या राजकारणातील सत्ताधारी आणि विरोधक यांच्यातील टीकेचा विषय हा काही नवीन नाही. दररोज राजकीय नेते हे एकमेकांवर टीका करत असतात. सध्या देखील एका टीकेमुळे राज्याचं राजकारण पुन्हा एकदा पेटलंय आणि यावेळी वादाचं केंद्रबिंदू ठरत आहे ते भाजप आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते जयंत पाटील. या दोघांमधील संघर्ष हा काही नवीन नाहीये, पण यावेळी मात्र गोपीचंद पडळकरांनी वापरलेली भाषा इतक्या खालच्या स्तराची होती की त्यावरून आता संपूर्ण राज्यभरातून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. नेमकं काय आहे प्रकरण पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Pune Prime News. एका कार्यक्रमात बोलताना गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांच्यावर थेट वैयक्तिक आणि अत्यंत खालच्या पातळीवरची टीका केली. अरे जयंत पाटला, तुझ्यासारखी भिकारी अवलत गोपीचंद पडळकरची नाही, असं म्हणत त्यांनी केवळ जयंत पाटील नव्हे तर त्यांच्या वडिलांचाही अपमान केला. पुढे ते म्हणाले, माझ्यात कार्यक्रम करण्याची धमक आहे, ये पाहायला, तुझे डोळे दिपून जातील. या विधानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाला. या प्रकरणामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात प्रचंड संताप आहे. अनेक कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून पडळकरांच्या विरोधात मोर्चा काढण्याची तयारी सुद्धा सुरू केली. त्याच पार्श्वभूमीवर आज एक मोठी राजकीय घडामोड घडली. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन केला आणि पडळकरांच्या वक्तव्यावर तीव्र नाराजी व्यक्त केली. शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांना फोनवर सांगितलंय की अशी बेताल आणि खालच्या पातळीवरची टीका महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीशी साजेशी नाही. अशा वाचाळवीरांना आवर घालणं ही तुमची जबाबदारी, असं शरद पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगितले. अशाच राजकारणातील नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा Pune Prime News.